लोकसभा निवडणुकीत प्राथमिक शिक्षकांना पीआरओ, एपीआरओची जबाबदारी, शिक्षकांतून नाराजी. खानापूर प्रतिनिधी. येत्या लोकसभा निवडणुकीत प्राथमिक शाळेच्या शिक्षकांना पीआरओ, एपीआरओची जबाबदारी तेही मराठी माध्यमच्या शिक्षकांवर टाकल्याने बुधवारी दिनांक दहा रोजी खानापूर येथील मराठा मंडळ हायस्कूलमध्ये लोकसभा निवडणुकीच्या ट्रेनिंगसाठी आलेल्या मराठी प्राथमिक शाळेच्या शिक्षकातून कमालीची नाराजी पसरलेली होती. एकंदरीत लोकसभा निवडणुकीत सगळेच कागदपत्रक कन्नडमधून दिले जातात, ट्रेनिंग सुद्धा कन्नडमधून दिले जाते. केवळ मराठी भाषेचे ज्ञान असलेल्या प्राथमिक शाळा शिक्षकांना पीआरओ, एपीआरओची जबाबदारी दिल्याने एकदाही काम न केल्याने मराठी शिक्षकांना ती जबाबदारी पार पाडणे मोठे मुश्किल होत असल्याने मराठी प्राथमिक शाळेच्या शिक्षकांनी ती बदलून द्यावी असे जिल्हाधिकारीच्याकडे मागणी करूनही दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे लोकसभा निवडणूक मतदान दिवस पार पाडताना मराठी शिक्षकांना त्रासाचे होणार आहे. बुधवारी मराठा मंडळ हायस्कूल येथे लोकसभा निवडणूक ट्रेनिंगसाठी खानापूरमध्ये एपीआरओ चारशे एक तर पीआरओ दोनशे त्र्याऐंशी व पीएच चार अशी एकूण सहाशे अठ्ठ्याऐंशी संख्या होती. त्यामध्ये अठरा पीआरओ तर एकोणीस एपीआरओ गैरहजर होते. यावेळी एआरओ बलराम चव्हाण यांनी लोकसभा ट्रेनिंग सेंटरवर बोलताना म्हणाले की प्राथमिक शाळा शिक्षकांना एपीआरओ तसेच पीआरओची जबाबदारी देण्यात आली. तेव्हा ट्रेनिंगमध्ये व्यवस्थित माहिती घेऊन मतदान केंद्रावर काम करायचे आहे. यासाठी कोणीही हलगर्जीपणा करू नये. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडवा, असे आवाहन केले. तर तहसीलदार प्रकाश गायकवाड यांनी यांनी प्राथमिक शाळा शिक्षकांना एकदाही एपीआरओ अथवा पीआरओ काम केल्याचे माहीत नाही. त्यांनी काळजीपूर्वक ट्रेनिंग घ्या, असा सल्ला दिला. यावेळी अनेक प्राथमिक शिक्षकांनी आपल्या अडचणी बोलून दाखविल्या. मात्र याची कोणीच कदर केली नाही. एकंदरीत सहाशे अठ्ठ्याऐंशी पीआरओ व एपीआरओ कर्मचारी उपस्थित होते. दुपारी जिल्हाधिकारी नितेश पाटील यांनी खानापूरला भेट देऊन लोकसभा निवडणूक ट्रेनिंग सेंटरची पाहणी केली.
ಆಲ್ರೆಡಿ ಯಾರಾದ್ರೂ ಮಾಡಿರಿ, ನೀವು ಮಾಡಿದ್ರಿ, ಆಸ್ ಅ ಟೀಮ್ ಮಾಡಿದ್ರಿ. ಯಾರು?